धुळ्यातील छत्रपती संभाजी महाराज स्मारकाच्या अनावरणासाठी वेळेत न पोहोचू शकल्याने स्मारक समितीकडून खासदार संजय राऊत यांचा निषेध करण्यात आला आहे. संजय राऊत धुळ्यात पोहोचल्यानंतर स्मारकाला भेट देण्याची शक्यता होती. या कार्यक्रमात संजय राऊत यांच्यासाठी खुर्ची देखील राखीव ठेवण्यात आलेली होती. संजय राऊत कार्यक्रमास उपस्थित राहिले नसल्याने अखेर त्यांच्या खुर्चीवर भाजपचे पदाधिकारी अनुप अग्रवाल बसले. संजय राऊत कार्यक्रमात न पोहोचल्याचा रागातून पुतळा समितीच्या वतीनं उघड नाराजी व्यक्त करत संजय राऊत पुतळास्थळी भेट देण्यासाठी येण्यापूर्वीच स्मारक समितीकडून स्मारक गेटला कुलूप लावत निषेध व्यक्त करण्यात आला आहे.
आज धर्मवीर छत्रपती संभाजीराजे स्मारक समितीच्या वतीनं धर्मवीर संभाजीराजेंचा पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण सोहळा अगदी थाटामाटात या ठिकाणी पार पडलेला आहे. मला या ठिकाणी एक दुःखाचं मन भरून येत आहे की काही जे आपण म्हणतो की आपले राजे शाहू महाराज जे कोल्हापूरचे गादीचे महाराजांचे वंशज म्हणून आपण त्यांना ओळखतो, मात्र त्यांनी कार्यक्रम नियोजित असताना या कार्यक्रमाला पाठ अशासाठी फिरवली की राहुल गांधींचा दौरा होता कोल्हापूरला आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांनी या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे स्मारकाला लोकार्पण सोहळ्याला ते हजर राहू शकले नाही. खूप दुःख वाटतंय. त्याच पद्धतीने या ठिकाणी महाराष्ट्राचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजयजी राऊत हे या कार्यक्रमाला येणार होते, परंतु त्यांनी देखील या कार्यक्रमाला पाठ फिरवली आणि आता आम्हाला माहिती पडलं की ते या कार्यक्रमाच्या ठिकाणी येत आहेत. मात्र आम्ही या ठिकाणी त्यांना त्यांचा निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही स्मारकाच्या गेटला कुलूप लावून घेतलेलं आहे. दुर्दैव आहे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि ज्या छत्रपती संभाजी राजेंच्या या देशामध्ये तुम्ही जे खुल्या मनाने राजकारण करता, परंतु आज आम्हाला हे दुःख होतंय की तुमच्यासारख्या लोकांमुळे आज समाजामध्ये एक वाईट संदेश जातो. म्हणून तुम्ही जे राजकारण करतायत ते राजकारण तुम्ही थांबवलं पाहिजे, अशी या ठिकाणी छत्रपती संभाजीराजे स्मारकाच्या वतीनं मी सर्व नेत्यांना आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छितो की हा भव्य दिवस सोहळा ज्या थाटामाटात पार पडला आणि जे लोक या ठिकाणी ज्यांनी यायचं होतं त्यांनी आवर्जून या ठिकाणी न आल्यामुळे आम्ही त्यांचा निषेध व्यक्त करतो. धन्यवाद.
साहेब थोरात पोहोचू शकले नाही.
त्यांनी तीच भूमिका शाहू महाराजांनी तुमच्या संदर्भात जी भूमिका घेतली समितीने शाहू महाराजांसंदर्भात त्यांनी तीच भूमिका घेतलेली आहे.
नाही, ठीक आहे, आम्ही त्यांच्याशी चर्चा करू. छत्रपती संभाजी महाराजांविषयी आमच्या मनामध्ये किती आदर आहे, प्रेम आहे, हे काय आम्हाला व्यक्त करण्याची गरज नाही.
शिवाजी महाराजांनंतर या राज्याचं रक्षण करण्याचं काम हे छत्रपती संभाजी महाराजांनी केलेलं आहे. पण आजच्या कार्यक्रमाच्या नियोजनासंदर्भात काही गडबड होती असं माझ्या नंतर लक्षात आलं. इथे पोहोचल्यावर अनेक प्रमुख लोक इथे आलेले नाहीत, पोहोचू शकले नाहीत, वारंवार तारखा बदलण्यात आल्या या कार्यक्रमाच्या. हे असं का घडू शकलं? कोणाला वेळ नव्हता? हे भाजपचे नेते होते की ज्यांच्यासाठी या तारखा बदलण्यात आल्या, त्याच्यावर अनेकांची तारांबळ उडाली.
असं की आता.